नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला जे कळंब रोड आहे, रेल्वे फाटकच्या पुढच्या साईडला 1600 1600 स्क्वेअर फूटचे आपल्याकडे 3 ते 4 प्लॉट विक्रीसाठी रेट जो आहे तो 1200 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल आणि लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला 1200 रुपये स्क्वेअर फूट आणि रेल्वे फाटकच्या पुढे गेल्यानंतर रुद्रा हॉटेल आहे. रुद्रा हॉटेलच्या बॅक साईडच्या लोकेशनला आपल्याकडे 1600 स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरच्या बाजूला बघू शकताय, हायवे रोडपासून अगदी जवळ आहे. फक्त 500 मीटर अंतरावरती हा 1600 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, ज्यांचं बजेट 18-20 लाखापर्यंत असेल, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, मेन रोड जो आहे हा कळंबकडे जाणारा हायवे रोड आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी ऑफिसला शी संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती.